नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कमेंट देखील टाकाय विसरायचं नाही. कुणाची आहेत वासरं? वासरं कुणाची आहेत?
चहा प्यायला गेला ते.
चहा प्यायला गेला?
मालक चहा प्यायला गेला, आम्ही गडी इथं.
तुम्ही गडी येतोय. किती सांगताय पण? किती सांगताय किंमत?
जोडीची काय?
हा, दाताला कसे येतं?
80,000. आलं तर.
बर, धरलेले आहेत कशाला?
कामाला कशाला हात?
अय भैया, किती रेंजचे?
त्यांचे सांगायला 55.
55,000 जोडीचे. दाताला?
दाताला 4-4.
बर.
ते आदत आहे.
आदत आहे. ह्याचे किती?
सांगायला 35.
35,000.
हा, हे दोन दोन आहेत.
दोन दोन दात आहेत. यांचे किती?
यांचे सांगायला 1.5.
सांगायला 1.5.
कमी जास्त करू.
धरलेले आहेत कशाला हे?
हा, झोपलेले.
झोपले.
हे चौसा आहे.
चौसा आहे. ह्याचे किती?
यांचे सांगायला 55.
ह्याचे 55.
यावरच बसला कमी जास्त होईल.
पुढचे कोण आले ते सांग नंबर.
8767525851. इंस्टाग्रामला सुद्धा हा.
तात्या, काय सांगितले यांचे? गोऱ्यांचे काय सांगितले?
1,10,000.
1,10,000. दाताला कशी येते? दोन. धरलेले आहेत तात्या?
हो, गॅरंटी.
पक्की गॅरंटी. पुढचे बैल आपल्या
हा, आपलेच आहे.
यांचे किती? यांचे किती बैलांचे?
त्यांचे 85.
85. पलीकडच्या जोडीचे?
1.10.
1.10. सुट्ट्याचे?
बोली होईल ना त्याची, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल व्यवहार. बर, नंबर सांगा.
9421 34 5323.
हा. हा. ठीक आहे. बैलाचे मालक किती यांचे?
1.25.
1.25. दाताला?
दोन दोन दोन.
धरलेले आहेत कशाला?
हा, झोपलेले तर गाडीला.
गाडीला झोपलेले आहेत. जत्राचा माल आहे का?
हा, जत्रा.
बर, ह्याचे?
सांगाल 35.
35. दात लावला आहे ना?
हा, आदत आहे.
आदत आहे. बर, हे काढतो. हा नंबर.
9822 811859.
फुकट किमतीत बरं का?
हा, हे मला
फुकट.
भैया, काय सांगितले यांचे?
हे सांगायला 85.
कोणती ही जोड आहे का ही जोड आहे?
जोड आहे. कोणत्या बी घेणार ते म्हणा.
घेणाऱ्याच्या मनावर.
हा.
मग नागाने सांगा ना.
हा?
एक एक नागाने सांगा म्हणलं मग.
काय सांगायला 40 40 यांची.
40-40 हजार रुपयाने. दाताला कसं हे?
आदत.
तिन्ही आदत आहे.
त्यांनी आदत.
धरलेले आहेत कशाला?
अवताला नाही धरले, गाडीला धरले.
गाडीला चढते.
हा.
बरं, सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
कोरे पोपट. 7057 284699. दगडी शहाजनपूर.
किती व्हायचे?
40.
40. त्या काळ्याचे?
35.
नमस्कार. 35. दाताला कसं आहे? 4. ह्याचे 35च. इकडच्याचे 32. ह्या जोडीचे
45.
40, 45.
45. अजिबात नाही, तसला विषयच नाही. अहो, लय पावरचं वासरू आहे. हा, पावर आकडेच नाही दोघा बाजूला.
हा नंबर सांगा. विठ्ठल गोरे.
अहो, उभा राहिले तसं वासरू तेवढं करा मग. चक्रे साहेब, चांगली शूटिंग घ्या बरं.
हो हो, विठ्ठल गोरे. हा नंबर सांगा.
9011509748.
ठीक.
चांगला काढा साहेब.
हो, इकडून घेऊन येतो, इकडे घेतो. कसे दाताला हे?
हे 4 2 आहेत.
4 दात, 2 दात.
हा.
धरलेत कशाला? धरलेलेत कशाला?
धरले.
छकड्याला. किती आणलेत आज?
हा, हे तीन आहेत आपले.
किती आणले? हे 3 आहेत.
हा.
ह्यांची किंमत किती या जोडीची?
त्यांची 65,000.
65. हे सुट्टीचे
हे 30,000.
30,000. नंबर सांगा.
हा, नंबर काय मला झटपट सांगता यायचं ना.
<laughs> बरं राहू दे, काय अडचण नाही.
एक रुपया नाही घ्यायचा आपण, हा. खोटे निघलं.
फ्रीमध्ये
एक रुपया बी नाही घ्यायचा.
बट्टेबाज निघले बी.
म्हणलंय तुला फायनल. तुला काय म्हणलं? द्यायचं म्हणलं मी.
ह्याचे किती?
हे सांगाल 35.
35. त्या गावठीचे, त्या पलीकडचं,
सांगाल 60 दोनशे.
त्या दोहीचे अलीकडच्या 60,000.
4 आहे.
काय निघलं खोटं तुझं?
किती व्हायचे ह्यांचे? ह्यांचे किती? इकडचे दुसरेचे आहेत होय? तुमचे कोणते आहेत? हे 3 आहेत का? यांचे 65,000. या जोडीचे?
1,05,000.
हे अलीकडच्या 1,05,000. दाताला धरलेले आहेत कशाला?
4 4. चालू आहे सगळे आवते सगळे बोलीची.
आवता सगळं बोलीचे. बर, पलीकडच्या सुट्ट्याचे किती?
46.
46. 6 दात आहे का? बर, सांगा तुमचं नाव आणि mobile number.
Ankush Chavan, Pachegaon.
Mobile number.
9822182706.
झाला आता बारकाल्या पिल्ल्यांचा माल चालू झालेला आहे भरपूर.
चला ते देत नाही, आपण घेत नाही.
गावरान माल. लय थापे हाणाले हो म्हशीचे आरडू आरडू. लय नफा झाला काही की. अटे व्यापारी किती हो यांचे?
सांगा एकदा.
एक दहा. दाताला
आता दोन.
धरलेलेत कशाला धरलेले?
हा.
आमचं घ्या थोडं उपरच
त्याचे घेऊ ना.
55.
55. किती काही बैल आज?
10.
7 7.
7-8. पुढचे तुमच्या वाले ते अलीकडच्या बारक्या याचे किती?
हो हो.
85.
6 6.
6-6 दात.
कमी जास्त देऊन टाकू गिऱ्हाईक आले तर.
व्यवहारात. इकडं पुढं किती? हे काळा तुमच्यावाला आहे का?
हो.
ह्याचे किती?
40.
40. या पलीकडच्या जोडीचे?
90.
90. सांगा नाव, गाव, मोबाईल नंबर.
रोहिदास प्रभू राठोड, राहणार पाचेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
मोबाईल नंबर.
95 45
98.
हा.
40 45 01.
ह्यांची जावा नाही त्यांना.
संपर्क.
अहो, लेकरांना जर मी मारलं तर वापस आणून परत. 6,000.
बंडो नाना, ह्यांचे किती हो?
ते इकले राव.
कितीला विकले हो?
ते 52.5.
बर. कोशे?
कोशी आहेत.
त्यांचे किती?
त्यांची 81.
81.
इकले इकले ते.
विकले.
कोशाचे 81.
81,000. दाताला कसे आहेत नाना हे?
दोनदा 4.
धरलेले आहेत?
साऱ्या कामाला गॅरंटी.
सगळ्या कामाला गॅरंटी आहेत.
उभाट्या ते बी भुईट्या सुद्धा नाही.
उभटे चालू आहेत?
उभाट्याला उभाट्याला चालू आहे ते.
बरं. कितीला होते न काय हे?
ते 75च्या पुढून झाला.
75च्या पुढून. बरं, नंबर सांगा.
70 20 47 94 97.
हा. हा. ठीक. हे गंपू नानाचे आहेत का?
नाही, हे आपलेच आहे.
ह्यांचे ह्याचे किती? ह्या सुट्ट्याचे?
ह्याचे 40.
40. ह्या जोडीचे?
त्या जोडीचे 91.
91. हे दाताला कसे?
6-6 दात.
6-6 दात. बरं.
मार्केट नाहीत काय नाही, साऱ्या कामाच्या गॅरंटी.
गॅरंटी देत. हे सुट्टा बैल?
दोन्ही 6-6 दात. हा.
सुट्टा बैल. हे सोन्या किती?
हा, बैल चांगले आहेत माऊली. पहिला इथं बारीक वाटते तुम्हाला.
तुळजापूरच्या तिकडचा व्यापारी कर्नाटकमधला.
जाऊन बघा, मारीत नाही, भेऊ नका. दोन्ही सांगा तुम्ही धरून द्या मार्केट.
शुभम, किती सांगते ते यांचे? सांगाय किती यांचे? 1.5.
नाही देत रे, 40 45 पुन्हा देत.
कितीला मागतोय नाना व्यापारी?
हा.
कितीला मागत होता?
90ला.
तुम्ही किती सांगितलं ठेपा?
त्याला 1.5 म्हणतो.
नंबर सांगा तुमचा.
90 22 75 65 11.
हा. हा.